आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
कार्वे हादरले. रात्रभर शोध घेऊनही चिमुकलीचा पत्ता नाही. आमदार सत्यजित देशमुख व जयराज पाटील रात्री 1:30 वाजेपर्यंत घटनास्थळी ठिय्या मांडून. कार्वे तालुका वाळवे येथे आर्यन्सी प्रकाश चव्हाण ही आपल्या आजोळी आजोबा कृष्णात पाटील यांच्याकडे राहते. त्यांचे घर शेतामध्ये आहे. रविवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या दरम्यान ती अंगणात खेळत होती. आर्यन्सीची आई शिवानी ही तिला अंगणात जेवण भरवत होती. त्यावेळी पाणी आणण्यासाठी आई घरात गेली असता चिमुकली गायब झाल्याचे आढळले. त्यानंतर घरातील आई व आजोबा आजी यांनी परिसरात शोधाशोध केली असता ती आढळली नाही. घर शेतात असल्यामुळे आजूबाजूला बऱ्याच वेळा बिबट्या दिसला होता. त्यामुळे बिबट्यानेच तिला उचलून नेल्याचा संशय आला. त्यानंतर पोलीस पाटील यांनी तातडीने ही माहिती वन विभागाला कळवली. वन विभाग, कुरळप पोलीस ठाण्याची रेस्क्यू टीम व ग्रामस्थ यांनी ड्रोनच्या साहाय्याने परिसरात रात्री उशिरापर्यंत शोध मोहीम युद्धपातळीवर राबवण्यात आली. मात्र दुर्दैवाने सोमवारी सकाळपर्यंत या मुलीचा कोणताही सुगावा लागलेला नाही. प्रशासकीय यंत्रणेसोबतच लोकप्रतिनिधींनीही रात्रभर घटनास्थळी थांबून परिस्थितीचा आढावा घेतला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक आमदार सत्यजित देशमुख आणि जिल्हा परिषदेचे भाजप उमेदवार जयराज पाटील यांनी रात्री उशिरा कार्वे येथे धाव घेतली. रात्री 1:30 वाजेपर्यंत हे दोन्ही नेते घटनास्थळी उपस्थित होते. त्यांनी वन विभागाच्या RFO यांना कडक सूचना देत शोध मोहीम अधिक तीव्र करण्याचे आदेश दिले. आमदार देशमुख आणि जयराज पाटील यांनी कुरळप पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून मुलीच्या बेपत्ता झाल्याची रीतसर नोंद करण्याची सूचना केली. तसेच रात्रीच्या वेळी शोधकार्यात कोणतीही अडचण येऊ नये म्हणून प्रशासकीय यंत्रणेला आवश्यक ती सर्व मदत पुरवण्याची विनंती त्यांनी केली. गावातील 300हून अधिक तरुणांनी ड्रोनच्या साहाय्याने रात्रभर ऊसाची शेते आणि तलाव परिसर पिंजून काढला. पोलीस प्रशासन आणि वन विभागाचे पथकही घटनास्थळी तैनात होते. मात्र अंधार आणि परिसरातील घनदाट ऊसामुळे शोधकार्यात अडथळे येत होते. आज सकाळपासून पुन्हा एकदा नव्याने शोधमोहीम सुरू करण्यात येणार आहे. या घटनेमुळे कार्वेसह आजूबाजूच्या गावात बिबट्याची मोठी दहशत पसरली आहे. माझी मुलगी सुखरूप मिळावी अशी आर्तहाक तिचे कुटुंबीय देत असून संपूर्ण गाव या कुटुंबाच्या पाठीशी उभे राहिले आहे.
मी मुलाला इथं भात चारत होतो दोघांनी पण, आणि भात चारलं आणि मी आत आलो. आणि मग नंतर ना ती मावशी आमची आली होती, तेचनी हळदी कुंकू लावायला गेलो तेव्हापासून मुलगीच कुठे दिसली नाही.
मग तुम्ही काय केलं नंतर परत?
परत हुडकायला तिला चालू केली तर कुठंच नव्हती. बाबा तिचं गेलं होतं गावात, मग त्यांनी पण म्हणजे ते आम्हाला वाटलं त्यांच्यासोबत गेल्या, पण त्यांच्यासोबत पण नव्हती.
तुम्हाला बिबट्यानंच नेलं असं कसं तुम्हाला कळालं किंवा बिबट्यानं नेलं असेल असं?
आता तेच कळेना, म्हणजे आता बिबट्याने नेलंय का कोणी नेलंय काहीच कळेना झालंय.
किती वाजता भात चारत होता बाळाला?
7 वाजता.
बाहेर दारात बसूनच?
होय.
पण तुम्ही फक्त पाण्या नाही गेला?
होय.
परत येऊन बघितलं तर काय दिसलीच नाही तुम्हाला?
नाही दिसले.
बरं, मग काय तुम्ही वन विभागाला वगैरे कळवलं तर?
वन विभागला कळवलेलं, बाहेरच्यांनी कळवलं.
ते बाहेरच्या बाहेर माणसांनी कळवलं.
तुमचं गाव कोणतं?
तळाशी.
तळाशी, म्हणजे इथं आईच्या कडे आला तुम्ही?
होय.
ओके.
आजी आहे मी तिची, माझी नात होती ती. मी इथंच मुलगीला सांभाळली होती. माझा पोरगा पण लहान आहे, ती पण लहान आहे, 5-5 वर्षाची दोघं पण आहेत, म्हणून मी इथंच शाळेला घातली होती तिला. आणि असं झालं की ही भात चारत होती बाहेर आणि आम्ही पाहुणं होतात आत म्हणून तशी स्वयंपाक घातलं, स्वयंपाक जेवलो, जेवली ती बाहेर निघाली. ती हिला म्हटलं शिवानी हळदी कुंकू लावी. हळदी कुंकू लावस तर परत बाहेर गेली. गेल्यावर ते पाहुणे गेल्यावर म्हणले मम्मी आरू कुठं आहे? म्हटलं आत असेल. आत असं बघितलं तर आत नाही. पोरगं पण बाहेर बसलं होतं, ते पण अभ्यास करत बसलं होतं. म्हटलं पोरगं आलं नाही काय नाही. पोरग्याला म्हटलं कुठं गेलं कोणाष्ट. मग हिला म्हटलं कसं की भाऊ तुझं पप्पा गेलं तिकडं खाली गावात, त्यांच्याबरोबर गेली असेल. गेली असेल म्हटल्यावर ही बाहेर लागली, म्हणले मम्मी संडासात आहे का बघतो. संडासात बघितली, कुठं बघितली, कुठं गावाना. आणि मी वरती आल्यावर ते म्हणले कसं की मम्मी भाऊ मोकळंच आहे. ते म्हणलं असतील थांब, ती चिकटून बसते ती आधीच बारीक आहे म्हणले. बारीक आहे म्हणल्यावर मी इथं आलो बघतो, म्हणलं आरू बघितली सगळ्यात. नाही म्हणले आरू नाही कुठं दिसली. म्हणलं खरं सांगा तर नाही. मग ती पण आरू आरू करत लागत बाहेर होती ना. मी तर काय झालं तिकडे शेजा पाजारच्या घरात हुडकाय गेलो, आरू आल्या काय, आरू आल्या काय. तर सगळे नाही, सगळ्याशनी हाका मारून मागितलं. म्हणलं आरू आले काय तिकडं, तर नाही. खाली गेलो, तिथं पण गेलो, लागलंच पाहुणे गेली, तिला पण फोन केला, अभि तुमच्या गाडी पुरगी आहे काय ग? तर नाही बाई. खरं सांग की पुरगी नाही कुठं गावना झाल्या का, डोसकं फिरले काय, तिथंच होती की आत्ता. अगं नाही म्हटलं ती पुरगी कुठं गावना झाली. तर सगळीकडे हुडकून हुडक हुडकड केली, काय शेवटी पुरगी ते दार नाही. कृपा करून माझ्या पुरगीला कुठं असेल तिथं हुडकून द्या. उपकार तिला माझ्या पुरगीला जिथं असेल तिथं हुडकून द्या.
सर्व तिनं लहानाचं तिने सांभाळलं म्हणजे एवढं सोपं आहे का?